नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद धुळे द्वारा आयोजित राज्यस्तरीय शालेय तेंगसुडो क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस नुकत्याच पार पडल्या. एकोणीस वर्ष मुले चाळीस किलो वजनी गटात तेंगसुडो राज्यस्तरीय कराटे स्पर्धा Raje Chhatrapati Martial Arts English Medium Public School, Pimpalner, तालुका साक्री, जिल्हा धुळे इथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाचा विद्यार्थी कुमार शिव हिलम याने Silver Medal पटकावले असून त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तळा खांबवली सारख्या ग्रामीण भागात वास्तव्य करणारा शिव हिलम याने राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत Tala Junior College चे नाव उंचावले आहे. प्राध्यापक कसबे पीपी यांनी शिव हिलम या विद्यार्थ्याला मार्गदर्शन केले होते. नुकतेच संस्थेच्या वतीनं शिव हिलम या विद्यार्थ्याला सन्मानित करण्यात आलंय. अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे आणि शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी शिवहिलम या विद्यार्थ्यास संस्था दत्तक घेत असून त्याचे पुढील शिक्षण संस्था करेल असे जाहीर केलंय. शिवहिलम या विद्यार्थ्याच्या यशाबद्दल तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण शेठ देशमुख, पनेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कजबजे, दग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय स्थानिक व्यवस्थापन समितीचे चेअरमन डॉक्टर श्रीनिवास वेदक, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले आहे. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक पाटील एन सी यांनी केलंय. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
अतिशय गरीब कुटुंबातला आणि आदिवासी समाजाचा असलेला शिवहिलम हा अलिबागमध्ये होता. अकरावीसाठी त्याला प्रवेश मिळत नव्हता. आम्ही संस्थेने ती जबाबदारी उचलली आणि त्याला अकरावीसाठी अध्यक्ष महोदय आपण प्रवेश दिला. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं याचं शरीरयष्टी आहे. हा जर बघितला तर केवढूसा वाटतो मुलगा, पण आज तो त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी मिळवलेले हे यश आणि त्या यशामुळे तो सरकारी नोकरीमध्ये आजही समाविष्ट झालेला आहे.
कारण महाराष्ट्रामध्ये त्याला Silver Medal मिळालं. थोडक्यासाठी किंवा त्याच्या परिस्थितीसाठी म्हणून त्याचा एक नंबर हुकला, पण पुढल्या वर्षी तो बारावीला इथं शिक्षण घेणार आहे. बारावीला त्याला एक नंबर कधी काढून घेईल हे सांगता येणार नाही, कारण त्याची जबाबदारी सर्व संस्थेने उचलली. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ हे नेहमी यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशस्वी बनण्यासाठी पाठीवर असते. म्हणून त्याचा जो काही जाण्या येण्याचा खर्च होता किंवा खेळासाठी काही लागणारं साहित्य होतं त्याची जबाबदारी या संस्थेने उचलली. संस्थेने त्याच्यावरती आर्थिक हात ठेवला, त्यामुळे त्याला हे यश मिळालं. कारण त्याची आई आज बघितलं तर छोटा धंदा करते, तुम्हाला माहिती असेल तिथे कोण असेल तर एक वडापाव असा धंदा करते आणि त्यातून त्या व्यवसायातून तिने एवढ्या मुलांना शिक्षण दिलं. तर आपल्याकडे जी क्रीडाची धमक असेल त्यामध्ये आपण त्याच्यावर लक्ष केंद्रित करा, त्याबरोबर शिकता शिकता हे सर्व करता येतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आज आपल्या गोमळ विद्या मंदिर तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळेचं नाव राज्य महाराष्ट्र राज्यामध्ये गेलेलं आहे. त्याबद्दल शिवहिलम याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि असेच शिवहिलम बनावं असं या सर्व विद्यार्थ्यांना सांगून याचा आदर्श तुम्ही घ्याल अशी तुमच्याकडे अपेक्षा करतो. असेच शिवहिलम या शाळेतून गेले पाहिजेत, या शाळेतून अशाच दैदिप्यमान कामगिऱ्या व्हायला पाहिजेत अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. आणि ते नक्कीच तुम्ही पहा, त्या अपेक्षा आमच्या पूर्ण करा एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिव हिलमचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्याच्यासाठी त्या सरांनी ज्या शिक्षकांनी प्रयत्न केले त्याला सहकार्य केले त्या शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो. शिव, तू चांगली मेहनत कर, अजून एक वर्ष तू ज्युनियरसाठी आपल्याच कॉलेजमध्ये आहेस, त्यामुळे पुढच्या वर्षी ह्याच स्पर्धेमध्ये जेव्हा कुठं तुला जाण्याची संधी मिळेल तेव्हा तुला पाठवण्याची व्यवस्था संस्थेच्या वतीने होईल असं अभिवचन तुला देतो. मला असं वाटतं तू रोज धावण्याच्या स्पर्धेमध्ये धावण्यासाठी रोज तू मेहनत घेतली पाहिजे. आणि एक लक्षात ठेव, आयुष्यामध्ये जर काही बनायचं असेल तर ज्या दिवशी बनायचं आहे त्या दिवशी आपण प्रयत्न करायला गेलो तर आपण बनू शकत नाही. त्यासाठी आत्तापासूनच मेहनत घ्यावी लागते. तुझ्यासाठी पोलीस विभाग असेल किंवा मिलिटरी विभाग असेल, ह्यासाठी तुझ्यासाठीची दालनं लवकर खुली होऊ शकतात, पण कधी तू आत्तापासून मेहनत घेशील तर. त्यामुळे आपल्याला मिळालेलं यश हे डोक्यामध्ये न जाऊन देता ते मनामध्ये ठेवत ह्याच्यापेक्षा आणखी वरचं यश आपल्याला संपादन करायचं आहे ही इच्छा मनात ठेवून तू कामाला लागावं आणि तू आज तिथे जाऊन आपल्या शाळेचं, आपल्या संस्थेचं नाव मोठं केलंस, त्याबद्दल तुझे मनापासून मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. समोर बसलेल्या समोर असलेल्या विद्यार्थ्यांना पण हीच विनंती करतो की लक्षात ठेवा, कुठंतरी आपण काहीतरी निवडलं पाहिजे आणि त्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये आपण यश मिळवण्यासाठीची वाटचाल सुरू केली पाहिजे. ते यश कधी मिळेल हा पुढचा प्रश्न आहे, परंतु यश नक्की मिळेल अशी खात्री मनात ठेवून आपण आपला आपली वाटचाल केली पाहिजे. पुन्हा एकदा सर्व शिक्षक वृंदांचे, सर्वांचेच तुझ्या ह्या यशानिमित्ताने मी अभिनंदन, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ह्या वर्षात पुढच्या कारणे सर याला तुम्ही दत्तक घेऊन टाका, काय त्याला कमी जास्त पडेल ते तुम्ही आणि आम्ही असं म्हणून त्याला दिलं पाहिजे. एवढीच तुम्हाला सुद्धा विनंती करतो मी. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.